नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज ढवळ या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा पार पडल्या आणि या कुस्ती स्पर्धा कशा पद्धतीने झाल्या हे जाणून घेण्यासाठी आपण जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय गोळे मॅडम आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी आणि त्यांच्याकडून आज झालेल्या स्पर्धेविषयी काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्ते. तर कशा वाटल्या आजच्या स्पर्धा?
अच्छा, नमस्कार. मी कोमल गोळे, जिल्हा क्रीडा कार्यालय सातारा येथून कार्यरत आहे, सहाय्यक क्रीडा विकास अधिकारी म्हणून. आणि माझ्यावर जबाबदारी होती कुस्ती स्पर्धा पार पाडण्याची आणि आपल्या क्रीडा व युवक संचालय महाराष्ट्र राज्य तसंच महाराष्ट्र कुस्तीगीर संघ आणि जिल्हा क्रीडा कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने ही शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा सातारा ही आनंदात आणि खूप जल्लोषात पार पडली आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. 350 ते 400 600 खेळाडूंनी यात सहभाग नोंदवला आणि याच्यात सर्व कागदपत्रांची खूप बारकाईने आम्ही पडताळणी केलेली आहे आणि प्रत्येक खेळाडू यात खूप बारकाव्याने पडताळणी करूनच निवड झालेला आहे आणि एकदम काटेकोरपणे ही स्पर्धा झालेली आहे आणि त्याचा रिझल्टही खूप छान आला आहे आणि रिप्लायही आम्हाला खूप चांगला मिळाला आहे सर्व प्रेक्षकांना सर.
आता इथून जिंकून गेल्यानंतर मुलं विभागावरती जाणार आहेत.
आता ही सर्व मुलं विभागाला निवड झालेली आहेत आणि ती सातारा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि विभागाला त्यांचा रिझल्ट कळलंच आपल्याला कसा मिळतोय.
धन्यवाद मॅडम, आपण साथी न्यूज चॅनल बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि पुढील वाटचालीस सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या साथी न्यूज चॅनलतर्फे शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.